नमस्कार मंडळी, तर मी sahil, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या मराठी youtube चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. तर मंडळी, कोकणामध्ये सध्या पावसाचा वेग जो आहे तो खूप वाढला आहे, खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडतोय. तर आज इकडे असंच फेरफटका मारण्यासाठी आलो आहे आमच्या वाडीमध्ये आणि आपल्यासोबत आहेत सगळे छोटी बच्चे कंपनी, सार्थक आहे, आर्यन आहे, आवा आहे, बाबा आणि मम्मी आहे. तर आता बघूया काय काय पाहायला मिळतंय. व्हिडिओ पूर्ण बघा, कुठे स्किप करू नका आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूबच्या चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी, आणि त्यात पाहिलं तर सध्या आमच्या गावातील शेतीची कामं जी आहेत ते देखील संपलेली आहेत. सर्वांची लावणी वगैरे करून पूर्ण झालेली आहे.
अरे आवा बाबा, आधी गटारीला पवायला यायचं होतं.
तर मंडळी, पावसाळ्यामध्ये ना तुम्हाला असे छोटे छोटे जे झरे आहेत ते तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणावरती कोकणामध्ये पाहायला मिळतील. जावर.
जा बाबा.
तर मंडळी, इकडे बघा, हे एवढं पाणी झालेलं आहे आता या शेतातून. तर आता जाऊया पुढे, बघूया पुढे जाऊन आता काय पाहायला मिळतंय अजून वेगळं. तर मंडळी, आता आपण तिकडे वरती गेलो होतो आणि आता परत आपण पुढे रस्त्याला चाललोय. तर मंडळी, हा साकव जो पाहताय तो अथर्वच्या पप्पानी बांधलेला आहे, एकदम प्रॉपर बांधून वगैरे झालंय. पण तर पावसातून थोडीशी पाय स्लिप होण्याची भीती आहे आणि जर पाय स्लिप झाले तर डायरेक्ट आपण नदीमध्ये जाऊ शकतो. त्यामुळे जाताना थोडीशी काळजी घेऊन आपल्याला जायला लागेल.
आणि इकडे अथर्वच्या बाप्पानीच काजू आंब्याची लागवड केलेली आहे. आणि इकडे बाबा आणि पाण्याची वाट लावलेली आहे, पाणी खदूळ. झरा आहे, छोटासा धबधबा आहे. आणि या ठिकाणी आम्ही लहानपणी खूप पोहायला यायचो. आता हे अथर्व वगैरे येतात, पण आता आम्ही येत नाहीत. पण हा बघा हा धबधबा आहे, आतमध्ये खूप खोल आहे. कुठं जातोयस? कुठं जातोयस? कुठं? काठी एवढं वजन झालं तुझा.
मी सुट्टीत नाही काय जातोय? काय मागतोय?
चला चला, हे फिरायला इकडे.
तू सुट्टीला नाही ना?
वाढत्या अंगातच
<laughs> कर तर परत अथर्व कर कर अथर्व, अरे फेमस आहेस तू. नाही करत व्हिडिओ. कशाला खाली इकडे पुलावर.
कुठे टाकली ते
नदीला पाणी फुल एकदम.
चला सगळ्यांनी उभ्या राहा, मी एक फोटो काढते, फॅमिली फोटो. नाही उभे मी काय तुमच्या फोटो काढते.
आणि आमचा हा पूल आहे. इकडे वरच्या साईडला आमचं श्री दत्त हनुमानाचं मंदिर, हा पूल, इकडे नदी आणि इकडे अजून आपली वाडी आहे. इकडे वाडीची विहीर आहे, ती पण जाऊन बघूयात आपण. आणि इकडे आमचे या इथे वाडीची विहीर आहे, सार्वजनिक विहीर. हा सगळा परिसर इथला आजूबाजूचा. बघूया आता आपल्या विहिरीमध्ये पाणी किती आहे. तर खूप खोल विहीर आहे आपली आणि या ठिकाणी <laughs> भरपूर भरली आहे, कारण पाऊसच इतका आहे की हे बघा पाणी कुठपर्यंत आलंय. आणि ह्या विहिरीमध्ये आपण सहजासहजी उतरू शकतो, कारण इकडे पायऱ्या आहेत, तर तिथून तुम्ही उतरू देखील शकता.
आता जवळ जवळ या पटकन.
सर्व बाप्पा तुम्ही झोपली.
हा
दीदी वाधारी बो वाधारी. दीदी कुठं आहे? दीदी बस.
होती घरी, आता झोपलेली, पण आता पेपर आहे ना तुझ्या, तुझ्या
कसला पेपर आहे?
कसं काय माहिती नाही, ऑनलाईन आहे पेपर.
<laughs> अथर्वला गप बसवायची असेल तर मला आयडिया समजले होता.
सर्व
फणस पडला.
कशी अथर्व व्हिडिओ मध्ये घेतली आहे. घे, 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 घे. बाबा ऐकते का यांच्याने?
तर मंडळी आत्ताच आपण घरी आलो फिरून मस्तपैकी. या पावसातून खूप पाऊस आहे आणि आता आपल्या विहिरीच्या इथे जाऊया, जरा थोडं काम आहे तिथे.
बिबट्या पण.
आणि ही मंडळी आपली विहीर आहे. पाणी बघा एकदम स्वच्छ, अजून तेवढी भरली नाही परंतु भरेल, अजून थोडं वरती पाणी येतं, पण खूप खोल आहे विहीर आपली. मंडळी इकडे पाण्यामध्ये आपण जी मशीन टाकली आपली पाण्याची विहिरीमध्ये, तर ती जरा पाणी उन्हाळ्यामध्ये कमी झाल्यामुळे आपण ती खाली सोडली होती. आता आपल्याला ती थोडी वरती घ्यायची आहे म्हणून आपण इथे आलो आहे. आणि सार्थक तिकडे रस्सी आपण एकदम बांधून ठेवले, ती सोडतोय तिकडे. तर मंडळी आत्ताच आपलं काम देखील करून झालं आहे आणि फेरफटका पण मारून झाला. पाऊस खूप असल्यामुळे जास्त काही दाखवायला जमलं नाही, परंतु छोटासा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या youtube channel जर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशीच एक नवीन व्हिडिओ घेऊन आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत आता थांबतो, धन्यवाद.